कोटींचा मालक झाला. अशा देशद्रोह्यांच्या सोबत डान्स पार्टी आणि जे काही ऐकलेलं आहे अध्यक्ष महोदय, अतिशय गंभीर गोष्ट आहे. अशा देशद्रोहींच्या सोबत आणि काय गाणे, काय डान्स, त्यांच्या फार्म हाऊसवर, त्याच्यामध्ये आणखी कोण कोण गुन्हेगार समावेश आहेत, अतिरेक्यांना हा पैसा कोण पुरवतो, याचे लागेबांधे कोणाशी आहेत. आणि बडगुजर हा एक छोटा मासा आहे, याला कोणाचा वरदहस्त आहे, याचे कोणाशी लागेबांधे आहेत, याच्या खोलामध्ये जाऊन चौकशी करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. आणि देशाच्या विरोधातले हे कृत्य अध्यक्ष महोदय, देशद्रोही कृत्य आहे. आणि म्हणून अतिशय गंभीरपणे गृहमंत्री महोदय, अतिशय गंभीर बाब आहे, याचा अतिशय तातडीने, आणि मला जर विचाराल तर या क्षणाला, कारण काही पुरावे नष्ट होण्याचा संभव आहे आणि ताबडतोब याच्यावर ताबडतोब कारवाई करण्याची गरज आहे.
ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, फार गंभीर गोष्ट आहे ही. आपल्या देशाला ज्यांच्यापासून धोका आहे त्यांच्याशी संबंधित हा विषय अध्यक्ष महोदय. आदरणीय गृहमंत्री महोदय पण इकडे आहेत.
ठीक आहे.
अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थाने ही माहिती इतकी धक्कादायक आहे अध्यक्ष महोदय की स्वतः सन्माननीय सदस्य नितेश राणे यांनी ती दाखवली. सन्माननीय मंत्री महोदय स्वतः बोलले, तो कुत्ता बिल्ली काय जे कोण असेल तो सलीम कुत्ता तिकडे निळ्या रेंज रोवर मधून आला. आता त्याची अपॉइंटमेंट कोणी केलं हे नावही आम्हाला माहिती आहे, पण ते आम्ही नाव घेत नाही. अध्यक्ष महोदय, या राज्यामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये विशेषतः मविआचं सरकार आल्यानंतर पेग, पेंग्विन आणि पार्टी याच्यामधनं एक मोठं वलय निर्माण होत आहे आणि यातल्या पार्टीचा भाग आहे. आणि मग पेग म्हणजे दारूचे लायसन्स ते जायचे ते सगळं, आता तो विषय अजून मी तो वाढवत नाही. पण या ठिकाणी अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीने एका प्रमुख आरोपी ज्याने मुंबईने तर देशावरच हल्ला केला, सेनाभवन उडवायचा प्रयत्न केला, इतके बिचारे निष्पाप लोक मारले, त्या कुत्त्याबरोबर डान्स करायचा, त्याच्यासाठी पार्टी ऑर्गनाईज करायची अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय त्याला पदावर बसवायचा आणि मग हिंदुत्वाच्या गोष्टी करायच्या. अध्यक्ष महोदय, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना किळसवाणा आहेत. अध्यक्ष महोदय, राजकारण राहिला बाजूला, मी आवाहन करेन सन्माननीय सदस्य अजय चौधरी यांना पण, कारण माझा पूर्ण भरोसा आहे त्यांच्यावर.
त्यांच्याबरोबर मी वर्षानुवर्ष काम केलंय आणि त्यामुळे देशभक्त नागरिकांच्या बाजूने उभे राहणारे ते आहेत. आज त्यांच्या कॉन्शियसला मी आवाहन करतोय की त्यांनी सुद्धा या गोष्टीचं समर्थन केलं पाहिजे. जनतेमध्ये असलेलं त्या ठिकाणचा धुकाचं दुष्काळ वातावरण बदलून गेलं पाहिजे. आणि अजय चौधरी साहेबांनी सुद्धा त्या कुत्ता बिल्लीवर पण कारवाई करा, बडगुजर बरोबर कारवाई करा, याबद्दल समर्थन केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीच्या घटनातूनच आतंकवाद्यांचा विश्वास वाढतो. अध्यक्ष महोदय, त्यांचा विश्वास वाढण्याचं कारणच हे आहे, आम्हाला कोण बघेल, आम्हाला राजकीय वरद असतायत, आम्हाला राजकीय प्रोटेक्शन आहे. आणि मग हे फेक पेंग्विन पार्टी हे प्रकरण जे काय चालू आहे राज्यात अध्यक्ष महोदय, त्या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि आवश्यकता असेल तर त्या कुत्त्याला जी बिल्ली अध्यक्ष समर्थन देते त्याला पण अटक बडगुजरला करण्याची आली तर केली पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, आज आपण निर्देश द्या अशी माझी विनंती आहे आणि अजय चौधरी साहेबांना आव्हान आहे की त्यांनी याचं समर्थन करावं अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, बसा. चला मंत्री महोदय, त्यांचं उत्तर घेऊया, उत्तर घेऊया.
मान्य
कोणाचं? आता संपूया विषय, चला बोला गृहमंत्री महोदय.
माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय नितेश राणेजींनी,
उगीच वाढत राहणार, काय पॉइंट आहे?
दादा भुसेजींनी, आशिष शेलारजींनी जो विषय या ठिकाणी उपस्थित केला आहे तो जर ठीक आहे, मी उत्तर देतो, आता जाऊ दे. हा विषय अतिशय गंभीर आहे. या ठिकाणी बॉम्बस्फोटामध्ये जे आरोपी आहेत आणि विशेषतः या देशाचा शत्रू असलेला दाऊद याचा जवळचा सहकारी अशा प्रकारचा जो कुत्ता आहे याच्या सोबत त्या ठिकाणी पार्टी करणं, खरं म्हणजे हा पेरोलवर बाहेर होता. पेरोलवर बाहेर असताना त्याला पार्टी देखील करता येत नाही, त्याच्यामुळे त्यांनी पार्टी करायची आणि कोणीतरी जाऊन त्या पार्टीत नाचायचं हे अतिशय गंभीर आहे. त्यामुळे कुत्ताशी या संबंधित व्यक्तीचा काय संबंध आहे हे देखील तपासण्यात येईल. याच्यामध्ये अशा प्रकारची पार्टी करण्यामध्ये कोण कोण होते, त्याला कोणाचा वरदहस्त होता का, कोणाचा आशीर्वाद होता का, हे तपासण्यात येईल. आणि अशा प्रकारे पार्टीपेक्षा महत्वाचं आहे की काय संकेत जातो. अशा प्रकारचे बॉम्बस्फोटातले आरोपी यांच्यासोबत जर कोणी पार्टी करत असेल तर याचा अर्थ संवेदना मेल्या आहेत.
अशा प्रकारचा हा विषय या ठिकाणी आहे आणि म्हणून मी सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, हो, एस आय टीच्या माध्यमातून आणि टाइम बाउंड पद्धतीनं या ठिकाणी याची चौकशी करण्यात येईल आणि दोषींवर कारवाई करण्यात येईल.
पुढे जाऊया. काय झालं? संपला विषय. एस आय टी करतात सांगितलं ना. काय मला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन वरती चर्चा घेऊया का आता आपण?
लक्षवेधी सूचना.
बोला.
अध्यक्ष महोदय, एका अत्यंत
त्यांच्यावर आरोप केलाय का? त्यांना काय स्पष्टीकरण द्यायचं आहे? सत्तेचाळीस खाली द्यायचं, अठ्ठेचाळीस खाली द्यायचंय? काही पण चाललंय सभागृहात, नियम आहेत की नाही? बोला आपण.
अध्यक्ष महोदय एका अत्यंत महत्वाच्या विषयावरती मी सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, सत्यशोधक शेतकरी सभा आणि सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा, सन्माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदय, एक सत्यशोधक शेतकरी सभा आणि सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा यांच्या वतीने एक बिराड मोर्चा नंदुरबार पासून तर मुंबईपर्यंत गेल्या सात तारखेला निघालेला आहे. जवळपास दहा हजार आदिवासी शेतकरी या मेळाव्यामध्ये, या मोर्चामध्ये नंदुरबार पासून तर मुंबईपर्यंत चालत निघालेले आहेत. जेव्हा ते पंधरा तारखेला परवा धुळ्याला पोहोचले त्या दिवशी कलेक्टर महोदयांनी त्यांना शासनाच्या वतीने जाऊन भेट दिली आणि त्यांना सांगितलं की तुमचं एक शिष्टमंडळ माझ्याबरोबर तुम्ही नागपूरला चला आणि नागपूरला तुमची भेट आम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांची घालून देऊ आणि तुमचा हा मोर्चा आपण स्थगित करा.
काय घ्यायचंय? लक्षवेधी चालू करायचं. काय आहे त्यांचं ते? आता बारा चौदा झाले आहेत. साडेबारा पर्यंत आपण लक्ष हे हे तर चालू ठेवूया आणि साडेबारावी लक्षवेधी चालू करूया.
आणि त्याप्रमाणे त्यांच्या विनंतीला मान देऊन ते शिष्टमंडळ या ठिकाणी नागपूरला आलं. परंतु परवा त्या शिष्टमंडळाला कोणी भेटलं नाही.
साडेबारा ते साधारण दीड पर्यंत, दोन पर्यंत लक्षवेधी होतील आणि ते झालं की दोन वाजता मग आपण त्यांचं विरोधी पक्षाचा प्रस्ताव चालू करू.
त्या शिष्टमंडळ फक्त आदिवासी विकास मंत्र्यांशी पंधरा मिनिटं चर्चा करून तसंच परत गेलं. त्यांच्या मागण्या काही फार मोठ्या नाही आहेत साहेब. त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या अत्यंत दोन हजार अठरा मध्ये जो गारपीट झाली होती त्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण अनुदानाचं वाटप केलं, परंतु नंदुरबारमधले काही तालुके त्या ठिकाणी आणि धुळ्यातले काही तालुके राहून गेले.